नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कविता हे एक असं माध्यम आहे जिच्यामार्फत तुम्ही तुमच्या भावना किंवा तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने समोरच्यापर्यंत पोहोचवू शकता. आणि तोच एक छोटासा प्रयत्न आज मी इथे केलेला आहे, कारण मागच्या एका महिन्यात ब्रसेल्समध्ये अतिशय वेगवेगळे बदल झालेले आहेत. मध्ये पानांच्या गळतीपासून स्नोफॉलपर्यंत ह्या वेगवेगळ्या गोष्टी मी इथे अनुभवलेल्या आहेत आणि ते सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. पण मला असं वाटलं की नुसतं बोलण्यात बोललं तर जाऊच शकतं, पण थोडंसं काहीतरी लिहावं पण, आणि तोच प्रयत्न मी इथे केला आहे आणि तेच मी आज तुमच्यासमोर सादर करते आहे. तर आपल्या कवितेचं नाव किंवा तुम्हाला जे काही त्याला म्हणायचं आहे त्याचं नाव आहे बदल, आणि ते आहे निसर्गाला समर्पित ऑब्वियसली. सो बदल हा तुझाच नियम तुलासुद्धा इतक्या तंतोतंत लागू होतो हे या महिन्यात मला प्रकर्षाने जाणवतंय. आत्ता आत्तापर्यंत ते माहिती नव्हतं असं नाही आहे, पण जाणीव त्याची आत्ता होते. अरे, काल परवापर्यंत हिरव्यागार पानांनी जणू तुला व्यापून टाकलं होतं. सगळीकडे हिरव्या पानांची चादर होती आणि बघता बघता कधी त्या पानांनी केशरी रंग घेतला, कधी लाल घेतला, कधी पिवळा घेतला. ही सगळी रंग बदलून आता ही सगळी पानं गळतीला आली आहेत आणि ती आता झाडांपासून वेगळी होणार आहे. एक भयान शांतता आहे आणि जणू तू आम्हाला त्यातनं सांगतोयस, आपलं आपलं असं काहीच हक्काचं नसतं हो. आपल्याकडे कालही काही नव्हतं, आजही काही नाही आहे आणि उद्याही काही नसणार आहे. जे आपण आपलं आपलं म्हणतो ते कधी हातातून निसटून जाईल आपल्याला काहीही सांगता येणार नाही, कारण बदल हा तुझाच नियम आहे. आणि तुला हेही माहिती आहे की भलेही ही पानं गळून पडली असतील, पण या अंतातच उद्याची निर्मिती आहे आणि पुढे वाट पाहणारं नाविन्याचं सुख आहे. त्यामुळे तू बिनधास्त आहेस. पण मुद्दा असा आहे आणि गंमत अशी आहे की हे सगळे बदल इतक्या सहजतेने तू स्वीकारतो आहेस आणि इतका शांत आहेस, याचंच मला आश्चर्य वाटतं पण त्याचंही उत्तर तुझ्याकडे आहे.
सांगतोयस की कोणत्याही परिस्थितीत शांत राहा. आजूबाजूची.
तू आजूबाजूशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा आणि धीर धरा आणि आशेची पालवी एक ना एक दिवस नक्की फुटेल, कारण हे चक्र चालूच राहणार आहे. कारण उत्तर तर सुरुवातीलाच सांगितलं आहे, बदल हा निसर्गाचा त्रिकालाबाधित नियम आहे जो सगळ्या सृष्टीला लागू होतो. धन्यवाद.
कधीतरी भल्या पहाटे किंवा संध्याकाळी बाहेर पडलं की पानांमधनं चालतानाचा जो आवाज आहे तो खूप छान वाटतो. एकदा असंच चौकातल्या बस स्टॉपवर उभे असताना अजून एक निसर्गाचा रंग मी पाहिला, जिथे एकाच चौकात चार वेगवेगळ्या कलरची झाडं होती. कुठे लाल, कुठे हिरवी, कुठे केशरी, कुठे पिवळी, आणि ती सगळ्या एकाच फ्रेममध्ये होती. हे खूप छान वाटलं. ते आता तुम्हीही पाहू शकता. सुरुवातीला जेव्हा मी इथे आले होते तेव्हा मला पहिल्यांदा वाटलं की ही झाडं खरंच आर्टिफिशियल आहेत किंवा फक्त आणून उभी केलेली आहेत, पण नाही आहे, ती खरंच जिवंत झाडं आहेत आणि असे वेगवेगळे रंग तिला असतात. तर ते पाहून खरंच खूप छान वाटतं. हे निसर्गाचं रंगीबेरंगी रूप पाहून इथे प्रत्येकाचीच इच्छा होत असेल असं मला वाटतं की आपण कितीही थंडी असली तरी फोटोशूट करावं आणि याच्याबरोबर खूप सारे फोटोज क्लिक करावेत, आणि तेच मीही केलेलं आहे. इथे एक फेमस पार्क आहे जे मी मागच्या ब्लॉगमध्येही सांगितलं आहे, सँक्वेंटरिन पार्क म्हणून, जिथे मी फोटोशूट केलेला आहे आणि मी त्याचा शॉर्टही अपलोड केलेला आहे. I hope तो तुम्ही पाहाल आणि तुम्हाला तोही आवडेल. तिथेही झाडांच्या वेगवेगळ्या छटा तुम्हाला पाहायला मिळतील, तर तोही शॉर्ट नक्की बघा. तर कधी युरोपला यायचा विचार असेल तर नोव्हेंबरमध्ये यावं असंही मला वाटतं. फक्त एकच डिसएडव्हान्टेज आहे की थंडी खूप आहे आणि आता अंधार खूप लवकर पडतो आणि उजेडतही खूप उशिरा. ब्रसेल्सच्या बाहेर जरी तुम्ही गेलात किंवा हायवेवरनं तुम्ही कार रन करत आहात तरी तुम्हाला हा अनुभव येईल. झाडांचे वेगवेगळे रंग तुम्हाला दिसतील. कुठे पिवळे धमक पानं दिसतील तर कुठे एकही पान राहिलेलं नाही असंही दिसेल. तर हाही अनुभव आहे. आणि हे दृश्य पाहिल्यावर एकच गाणं आठवलं, ससा ओ जसा ससा ओ ससा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. कधी कधी या झाडांचंही विशेष वाटतं एवढ्या थंडीत, कारण आता तापमान जवळजवळ 0 ते 10 डिग्रीच्या मध्ये आहे. थोड्या दिवसांनी ते अजून खाली जाईल आणि बर्फाचा पाऊसही पडेल, स्नोफॉलही होईल. तरीही ही आपलं अस्तित्व टिकवून आहेत, तरीही ही उभी आहेत, याचंच कौतुक वाटतं.
इथला जो प्रवास आहे तो कधीच कंटाळवाणा वाटत नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे जास्त ट्रॅफिक नसते, त्यामुळं सिग्नलला थांबणं हे क्वचितच घडतं आणि आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर असल्यामुळे प्रवासाचा थकवा मला तरी आत्तापर्यंत आलेला नाही. तर असं सध्या आहे ब्रसेल्स, तुम्ही पाहू शकता. पवनचक्क्या पाहून खूप छान वाटतं. यामध्ये मी आत्तापर्यंत बऱ्याच ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि त्यांची संख्या पण जास्त आहे. जे हिरव्यागार शेतात घर उभं आहे ते पाहून मला ते गाणं आठवते, केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली. तर मी सिटी बाहेरचा आणि सिटीमधला हा दोन्ही व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग ते बसमधून असू देत, ट्रॅममधून असू देत किंवा पर्सनल कारमधनं असू देत, तिन्ही गोष्टीतनं मी जितकं शूट करता येईल तितकं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला हे आवडेल. आणि आता काही फोटोज. हे माझ्या मैत्रिणीच्या घराच्या खिडकीतनं दिसणारं दृश्य आहे, जे खास करून तिने मला पाठवलं आहे, तर तेही खूप सुंदर आहे. आता निसर्गाचं एक सुंदर रूप तुम्हाला बघायला मिळेल, जिथे तुम्ही पाहू शकता घरांची छतांवर बर्फ आहे, कारण काल स्नोफॉल झालेला आहे आणि स्नोफॉलमुळे सगळीकडे बर्फाची चादर पसरलेली आहे. रस्ते असू देत, गाड्यांवर सुद्धा बर्फ आहे आणि काल रात्री बर्फ पडला होता तरी पण अजूनही कुठे कुठे त्याचे अवशेष आहेत, अजून तो हळूहळू वितळेल. तर हे सुंदर रूपही तुम्ही पाहू शकता स्नोफॉल. भारतीयांना अट्रॅक्ट करणारी गोष्ट आहे स्नोफॉल, कारण आपल्याकडे स्नोफॉल नसतो. तर हे खूपच विहंगम दृश्य आहे मंडळी.
पण थंडीही तितकीच आहे, कारण जेव्हा स्नोफॉल असतो तेव्हा टेम्परेचर जवळजवळ 0 डिग्रीच्या पर्यंत पोहोचलेलं असतं किंवा त्याहूनही खाली असतं. तर हे सुंदर दृश्य तुम्ही पाहू शकता स्नोफॉल नंतरचं. तर कसा वाटला व्लॉग? आशा करते तुम्हाला आवडला असेल. जय महाराष्ट्र.